कधी काही लोक म्हणतात, आज मी प्रभुभोजन घेणार नाही, योग्य वाटत नाही, वेळ नाही, मन नाही. पण आपण विसरतो की प्रभुभोजन एक परंपरा नाही, ती येशूच्या बलिदानाची आठवण आहे. येशू म्हणतो, हे माझं शरीर आहे जे तुमच्यासाठी मोडलं जात आहे, माझ्या स्मरणार्थ हे करा. म्हणजे प्रत्येक वेळी आपण प्रभुभोजन घेतो, आपण येशूच्या क्रुसाची आठवण करतो. त्याचं प्रेम, त्याचं रक्त, त्याचं तुटलेलं शरीर हे केवळ अन्न नाही, हे कराराचं चिन्ह आहे. देव आणि माणसामधला नवा करार येशूच्या रक्तात झालेला. येशू म्हणतो, जो मांस माझं खात नाही आणि माझं रक्त पित नाही त्याला जीवन नाही. हे शब्द शारीरिक नाहीत पण आत्मिक आहेत. जो येशूमध्ये सहभागी होतो तो अनंत जीवनात सहभागी होतो. म्हणूनच प्रभुभोजन टाळणं म्हणजे आपण त्या जीवनाच्या स्रोतापासून स्वतःला दूर ठेवणं. जर तुला वाटत असेल तू अयोग्य आहेस तर लक्षात ठेव, प्रभुभोजन अयोग्यांना दूर करण्यासाठी नाही तर त्यांना शुद्ध आणि नवा करण्यासाठी आहे. येशू म्हणतो, या आणि मी तुम्हाला शुद्ध करीन. आज देव तुला म्हणतो, माझ्या मेजावर ये, कारण मी तुझी वाट पाहत आहे. प्रार्थना कर, प्रभू येशू, मी तुझ्या शरीराचं आणि रक्ताचा आदरपूर्वक सन्मान करते. माझं मन, माझं हृदय, माझं जीवन तू पवित्र कर. मला तुझ्या मेजाजवळ बसव, जिथे प्रेम, क्षमा आणि नवजीवन मिळेल. आमेन. God bless you.